तर आम्ही माया लेकी या चॅनेलमध्ये मी ज्योती तुमचं स्वागत करते. तर आज आहे अक्षय तृतीया. तर आज माझ्या मोठ्या भावाला चार वर्ष म्हणजे सॉरी तीस एप्रिलला दोन हजार ट्वेंटी म्हणजे दोन हजार वीस या टायमाला तो त्याचं दुःखद निधन निधन झालेलं बरं का. तर आज त्याला वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस तर आज पाच वर्ष कंप्लीट झालेली आहेत. तर पाच वर्ष झालं तो आम्हाला सोडून गेलेला आहे. तर खरंच मित्रांनो, आपण बहिणी भावंड आहोत ना, ते जवळ असलं का खूप खूप म्हणजे खूप भांडतो, खूप बोलतो, वाईट साईड बोलतो. पण कसं असतंय, आप आपल्या जवळ आहेत तोपर्यंत आपल्याला कदर नसते, पण लांब गेल्यावर त्याची म्हणजे त्यावेळी खरंच माणसाची किंमत कळते बरं का. त्यामुळे जवळ असल्यावर तुम्ही त्यांची किंमत करा, गेल्यावर कोणी परत येत नसतंय. आणि कसं असतं या, आपल्या मनात जो राग असतो ना तो तात्पुरता असतोय, पण तो आयुष्यभर पछतावा लागतो बरं का. आणि भाऊ बहिणीचं प्रेम म्हणजे काय असतं ते कधी व्यक्तही करता येत नाही, फक्त ते अनुभवता येतं. आपण म्हणजे बोलून दाखवत नसतोय. तर मी तुझ्यावर किती प्रेम करते ते आपल्या मनातूनच, तोंडावर जरी आपण वाईट बोलत असलो तर आपल्या मनात कधीच असं वाटत नाही की आपल्या भावाचं असं व्हावं, आपल्या बहिणीचं तसं व्हावं. तर असो, तर आम्ही असं चौघंजण आहे बरं का बहिणी भावंड. एक म एक मोठी बहीण आहे माझ्या की चार वर्षानं मोठी पहिली बहीण, नंतर तो तीन नंबरचा भाऊ होता, सॉरी दोन नंबरचा भाऊ होता, नंतर मी तीन नंबरची, एक लास्ट आहे तो चार नंबर. म्हणजे आम्ही असं चौघं मिळून बहिणी भावंड. त्यातला एक वारला, म्हणजे त्याचं असं कारण होतं की त्याचं फक्त डोकं दुखलं म्हणून नाव झालं बरं का. आणि मग तो डायरेक्ट पुन्हा कोमात गेला आणि होता दोन वर्ष तो राहिला. आणि नंतर तो आम्हाला सोडून म्हणजे पूर्ण जगच सोडून गेला. आणि त्याचं हेच कारण होतं म्हणजे तो आजारी पडला. आणि माझे पण काही कारणामुळे मी तुम्हाला म्हटले होते मागच्या व्हिडिओमध्ये की मी गुजरात सोडून आंध्र प्रदेशला का आले, तर याचं हेच कारण होतं की तो आजारी पण पडला आणि त्यात माझी पण परिस्थिती काय परिस्थितीमुळे मी गुजरात सोडून आंध्र प्रदेशला आले. आता मी त्याच्याच दुकानात आहे. तर असं काही गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असते, त्या कधी सुखाच्या कधी दुःखाच्या. पण मला एवढंच सांगायचं आहे की आपण आपल्या जवळ असणाऱ्या व्यक्तीची किंमत करा, लांब गेल्यावर त्याची खरंच पश्चाताप होतो. आणि एकदा लांब दूर गेली ना नंतर ते कधीच आपल्या जवळ येत नाही. असंच माझ्या बाबतीत काय घडलेलं आहे बरं का. आम्ही म्हणजे जवळ असताना खूप म्हणजे खूप म्हणजे लय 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 भांडायचं, लय भांडायची, लय मारा मारायचा, आम्ही मारायचो, म्हणजे भांडणं वगैरे खूप व्हायचे बरं का. पण आता असं वाटतं की त्या टायमाला वाटायचं बाबा आपला असा, आपला भाव असा, आपला भाव तसा. पण आता तो क्षण म्हणजे हा आता क्षणी पाहिजे होता बरं का तो. खरंच असं कोणाच्या बाबतीत घडू नये बरं का. त्याची मुलगी खूप लहान आहे, आता तिला आठ वर्ष चालू आहे बरं का. ती जर म्हणजे इकडे जरी आली ना तर म्हणजे ते इकडे जरी आली तर तिला म्हटलं की नाही रेवा तुला काय घ्यायचं आहे बाळा, तर तेवढंच म्हणती आत्ते मला काय नको, फक्त मला माझे पप्पा पाहिजे. ते मी देवाला एवढीच प्रार्थना करते की माझे पप्पा मला परत मिळू दे. पण तिला कसं समजून सांगायचं की म्हणजे तिला समजून कसं सांगणार ना आपण, बाळा पप्पा आपले आता कधीच येणार नाहीत परत. खरंच म्हणजे इतकी लहान होती ती तरीसुद्धा तिला इतकं म्हणजे आरडायला लागली का इतकी ओरडते मला पप्पा पाहिजेत. पण आता बाकी आपण सगळं घेऊ घेऊन देऊ शकतो, पण तिचे पप्पा तिला कुठून आणून देणार ना. तर खरंच बहीण भावंड म्हणजे तुम्ही जर बहीण तुम्हाला बहीण भाव असेल तर खरंच जवळ आहे तोपर्यंत त्याची किंमत करा, कदर करा. एकदा लांब वस्तू गेली, एकदा लांब व्यक्ती गेली का कधीच तुमच्या जवळ येणार नाही, कधीच म्हणजे कधीच येणार नाही. तुम्ही काही पण करा नंतर फक्त पश्चाताप पश्चाताप होतो फक्त. तर असो, तर आज अक्षय तृतीया आहे, तर मी डाळ घातलेली आहे शिजत. आणि ही पहिले म्हणजे माझं काय विषय, मी बसले इथं ह्याला ब्लाऊजला हेविंग करत हेविंग करत म्हणजे हा ब्लाऊज मी शिवलेला आहे बरं का. आणि थोड्या थोड्या मोठ्या चुका होत्या त्या म्हणलं आता हॉलिडे तोपर्यंत एक महिना कोर्स करून घ्यावा. तर ह्याला लागले मी हात शिलाई करायला. तर चला बाय.